औरंगाबाद जिल्ह्याचे नामांतर छत्रपती SAMBHAJINAGAR आणि उस्मानाबाद जिल्ह्याचे धाराशिव असे नामांतर करण्यात आले होते. या नामांतरात हस्तक्षेप करण्यासाठी याचिकाकर्त्यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली होती. या प्रकरणी सुप्रीम कोर्टात सुनावणी पार पडली. औरंगाबाद आणि उस्मानाबादच्या नामांतर प्रकरणात सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला दिलासा दिला आहे. काही महिन्यापूर्वीच राज्य सरकारने या दोन्ही जिल्ह्यांची नावे बदलली होती. या निर्णयाला सुप्रीम कोर्टात आव्हान देण्यात आले होते. मात्र सुप्रीम कोर्टाने या प्रकरणात हस्तक्षेप करण्यास सपशेल नकार दिला. राज्य सरकारला नामांतर करण्याचा अधिकार हा कायद्याने दिला असल्याचे निरीक्षण कोर्टाने नोंदवले. त्यामुळे आता छत्रपती SAMBHAJINAGAR आणि धाराशिव ही जिल्ह्यांची दोन्ही नावे कायम राहणार आहेत. औरंगाबाद जिल्ह्याचे नामांतर छत्रपती SAMBHAJINAGAR आणि उस्मानाबाद जिल्ह्याचे धाराशिव असे नामांतर करण्यात आले होते. या नामांतरात हस्तक्षेप करण्यासाठी याचिकाकर्त्यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली होती. या प्रकरणी सुप्रीम कोर्टात सुनावणी पार पडली. सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती एस व्ही एन भट्टी आणि न्यायमूर्ती ऋषिकेश राय यांच्यापुढे हे प्रकरण होते. यावेळी न्यायमूर्तींनी नामांतर करण्याचा अधिकार हा कायद्याने सरकारला दिला आहे. त्यामुळे या प्रकरणात हस्तक्षेप करण्यास नकार देत सुप्रीम कोर्टाने याचिका फेटाळली आहे. या प्रकरणात सुप्रीम कोर्टाने आपले निरीक्षण नोंदवले आहे. नामांतर करण्याचा अधिकार हा कायद्याने राज्य सरकारला दिला असे निरीक्षण न्यायालयाने नोंदवले. तसेच नामांतर झाल्यानंतर काही लोकांचे समर्थन तर काही लोकांचा विरोध हा होणारच आहे. त्यामुळे या प्रकरणात हस्तक्षेप करण्याची आवश्यकता नसल्याचे कोर्टाने म्हटले आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.